मधुकर गावंडा या गावच्या मधुकर गावंडा.
या गावच्या मधुकर गावंडा, या गावच्या मधुकर गावंडा.
बहिणी हाना माहेरा लागो, बहिणी हाना माहेरा लागो.
नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे माझ्या घरातील गौरी, त्या कशा आणल्या आणि कशा पद्धतीने त्यांचे पूजन केले गेले आहे. म्हणजे पत्र्या आणि गौरी दोन्ही जो आदल्या दिवशीचा आहे कार्यक्रम गौरींच्या तो तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि दुसऱ्या ब्लॉगमध्ये गौरींच्या दिवशी कशा प्रकारे सत्यनारायणची पूजा, गौरीची पूजा आणि रात आमचे डान्स किंवा नाच गौरींचे ते पाहायला मिळणार आहे. पण हा ब्लॉग शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. चला आता आम्ही निघालेलो आहोत पत्र्या आणायला. नंदेने डोक्यावर घेतलेला आहे सूप, म्हणजे काय गौरीची पत्र्या ज्या आदल्या दिवशी आणतात त्या आणायला निघालेलो आहोत. गौरी पूजनाचे हा पहिला दिवस. आणि काही ठिकाणी गौरी आणायच्या म्हणजे पत्र्या आणायच्या तर ते जंगलामध्ये जाऊन जिथे तिथे जाऊन सर्व प्रकारचे जे त्यामध्ये लागणारे गौरीचे पूजनासाठी लागणारी जे वनस्पती आहेत त्या गोळा करून घरी आणतात. पण आता शहरामध्ये कुठे जाणार, मग मी बाजारामध्ये आमच्या हे गौरीचे पत म्हणजे पत्र्या ज्या असतात ते आदिवासी लोकं आणतात, त्यांच्याकडनं हे विकत घेऊन खाली ठेवायचं असतं घरामध्ये. रात्री संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमाला म्हणजे सातच्या दरम्यान ही गौरी प-, पत्र्या घरामध्ये घेतल्या जातात. तर आता ह्या नंदेला म्हणजे माहेरवाशीण असते तिला ह्या याचं मान दिलं जातं, कारण की गवर ही आपल्या घरी माहेर म्हणजे माहेरी आलेली असते गवर ही, म्हणजेच पत्र्यासुद्धा माहेरी आत्ता घेऊन आलेले आहेत, म्हणून ही हे मान नंदेला म्हणजेच माहेरवाशिणीला दिलं जातं. तर ही माझी नणंद आहे, हिला ह्या वर्षीचा मान मोठ्या नंदेला मिळालेला आहे. गेल्या वर्षी दीपिका म्हणजे छोट्या नंदेचा मान होता, यावर्षी मोठ्या नंदेचा आहे. तर गण गौरीचं तिसरा वर्ष आहे आणि हा आमच्याकडे शेवटचा गौरीचं वर्ष आहे, कारण की आमची गवर ही नवसाची गवर आहे. तर आता इथे गौरीला घेऊन येताना खूप छान गाणी गायली आम्ही आणि त्याचं पूजन केलं. कसं केलं ते नक्की पहा.
या गावच्या दीप.
तर अशा पद्धतीने आम्ही गौरीचे पूजन बाहेर केले, मुरारीला बाहेर ठेवला. रात्री बारा वाजता मुरारीला आतमध्ये घ्यायचा असतो. म्हणजे आता ही गवर ज्या आहे, पत्र्या आहेत, त्या आतमध्ये आणण्याचा वेळ झालेला आहे आणि ह्याच पत्र्यांचं पूजन आज होणार. त्याच्यानंतर उद्या जी आपण गवर मांडतो ती वेगळी असते. तर आता इथे
मधुकर गावंडा या गावच्या मधुकर गावंडा.
या गावच्या मधुकर गावंडा, या गावच्या मधुकर गावंडा.
बहिणी हाना माहेराला गो, बहिणी हाना माहेराला गो.
बहिणी आना माहेराला गो, बहिणी आना माहेराला गो.
आधी गौराबाईला, आधी गौराबाईला.
आधी आणा गौराबाईला, आधी आणा गौराबाईला.
मग हाना नलिनी बायला गो, मग हाना नलिनी बायला गो.
मग आणा नलिनी बाईला गो, मग आणा नलिनी लागो.
या गावच्या किशोर गावंडा, या गावच्या किशोर गावंडा.
या गावच्या किशोर गावंडा, या गावच्या किशोर गावंडा.
बहिणी हाना माहेरा लागो, बहिणी हाना माहेरा लागो.
बहिणी आणा माहेरा लागो, बहिणी आणा माहेरा लागो.
आधी हाना गौराबाईला, ध्याना गौराबाईला.
आदियाना गौरा बाईला, आदियाना गौरा बाईला.
मग हाना मनीषा बायला गो, मग हाना मनीषा बायला गो.
मगाना मनीषा बाईला गो, मगाना मनीषा बाईला गो.
या गावच्या संदीप गावंडा, या गावच्या संदीप गावंडा.
या गावच्या संदीप गावंडा, या गावच्या संदीप गावंडा.
बहिणी हाना माहेरा लागो, बहिणी हाना माहेरा लागो.
बहिणी आणा माहेरा लागो, बहिणी आणा माहेरा लागो.
ध्याना गौराबाईला, ध्याना गौराबाईला.
हरियाणा गौरा बाईला, हरियाणा गौरा बाईला.
मग हाना मनीषा बायला गो, मग हाना मनीषा बायला गो.
मगाना मनीषा बाईला गो, मगाना मनीषा बाईला गो.
या गावच्या दीप गावंडा, या गावच्या दीप गावंडा.
या गावच्या दीपक गावंडा, या गावच्या दीपक गावंडा.
बहिणी हाना माहेरा लागो, बहिणी हाना माहेरा लागो.
बहिणी आणा माहेरा लागो, बहिणी आणा माहेरा लागो.
ध्याना गौराबाईला, ध्याना गौराबाईला.
हरियाणा गौरा बाईला, हरियाणा गौरा बाईला.
मग हाना दीपिका बायला गो, मग हाना दीपिका बायला गो.
मगाना दीपिका बाईला गो, मगाना दीपिका बाईला गो.
या गावच्या सचिन गावंडा, या गावच्या सचिन गावंडा.
या गावच्या सचिन गाव.
तर अशा पद्धतीने आमच्या गावंड कुटुंबाची ही गौराई म्हणजेच जी आपण जी पत्रे आणतो आदल्या दिवशी ते आणलेले आहेत. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजूनही साईडची बेल दाबली नसेल तर नक्कीच दाबा. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गवर कशी आणली ते तुम्हाला मी दाखवणार आहे. तर वेळ न घालवता नक्की व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.